नमस्कार, माझे नाव राजवीर मोहन सरगर. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी आज गोदावरीबाईंबद्दल कथा सांगणार आहे. आपल्या भारत देशामध्ये स्वातंत्र्यपूर्वीच्या काळापासून अनेक धाडसी, कर्तृत्ववान आणि नावाजलेल्या स्त्रिया आहेत, ज्यांनी आपलं आयुष्य पणाला लावले, अनेक धाडसी कामे केली आहेत. त्याच्यापासून आपल्याला प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. याचा आदर्श आपण आज समोर ठेवला पाहिजे. आज मी अशा एका वीरांगनेच्या धाडसावरती घटना सांगणार आहे. हैदराबादच्या स्वातंत्र्य लढ्यात अनेक पराक्रमी वीर धारातीर्थी पडले. अशा पराक्रमी वीर व्यक्तीच्या नामावलीत गोदावरीबाई टेके यांचे नाव प्रामुख्याने येते. उस्मानाबाद जिल्ह्यातील येते गोदावरीबाईंचे लहानसे गाव. त्यांचे पती किसनराव टेके रझाकार अत्याचार विरुद्ध लढत होते, तर त्यांचा 20 वर्षाचा मुलगा सरहद्दीवर कॅम्पवर स्वातंत्र्यासाठी झुंजत होता. स्वातंत्र्यासाठी झुंजावे, शत्रूला मारून मरावे हे त्यांचे ब्रीद. वाघासारख्या तडफदार किसनरावांना शत्रू दडपून असत. भूम कळंब तालुक्यातील रझाकार सतत त्यांच्या मागावर असत. एकदा निशस्त्र किसनरावांना घेरले. दुरूनच त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. किसनराव जागी ठार झाले. पतीच्या निधनाचे दुःख आता गोदावरीबाईंच्या कामी ते संतप्त झाल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू जुळलेला अंगार भरपूर आला. त्या घाबरणाऱ्या नव्हत्या, त्या थरथरणाऱ्या नव्हत्या. त्या वीर म्हणून पत्करणाऱ्या किसनरावांच्या सहचारी होत्या. किसनरावांच्या हत्येनंतर रझाकारांनी त्यांच्या वाड्याला वेढा दिला. वाड्याचे दरवाजे बंद होते. दरवाजा तोडण्यासाठी रझाकार पुढे सरसावले. तेवढ्यात हातात रायफल घेऊन गोदावरीबाईंनी खिडकीतून नेम घेतला. धाडकन बारूद झाला. एक रझाकार ठार झाला. रझाकारमध्ये भीतीची लाट पसरली. तेव्हा एका स्त्रीसमोर काही चालेना. तेव्हा त्याने वाडा पेटवून दिला. ही काही शौर्याची कामगिरी झाली. गोदावरीबाई वाड्यात कोरल्या गेल्या. दुधाचे लोट निघू लागले. आग वाढत चालली, पण गोदावरीबाईंना आपण जळून जावे याचे भय नव्हते. आग वाढत चालली, पण वाड्यातून होणारा गोळीबार चालूच होता. आग वाढत चालली. शेवटी गोळीबार थांबला. त्या अग्निज्वालेने, त्या तेजस्वी शूरज्वालेला आपल्या सामावून घेतले. स्वतंत्र इतिहासात आणखी एक नाव सोनेरी अक्षरात उमटले. तेजस्वी वीरांगना गोदावरीबाई टेके. सलाम त्या वीरांगनेला. जाता जाता एवढंच बोलतो की मुलगी वाचवा, देश घडवा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.